संजयनगर परिसरात असणाऱ्या नेहरूनगर येथे ज्यूस पिण्यासाठी गेलेल्या तरुणास तरुणांच्या टोळक्याने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत चाकूने पाठीवर वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी इकालास राजू मुलानी वय वर्ष 19 राहणार चिंतामणीनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या शाहिद खान, रेहान खान, मोहीन या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी इकालास मुलानी हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील चिंतामणी नगर परिसरात राहतो. बुधवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास इखलास हा त्याचा मित्र आयन याच्या नेहरूनगर येथील ज्यूसच्या गाड्यावर ज्यूस पिण्यासाठी गेला होता. यावेळी संशयित तिघांनी तू आमच्याशी का बोलत नाहीस, तू आमच्यासोबत का फिरत नाही, तसेच तुला पैसे देत नाही, तुला काय करायचं आहे ते कर, असं म्हणून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आणि यावेळी त्यांच्याकडे असलेल्या चाकूने इकालास याच्या पाठीवर वार करून त्याला जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर इकालास मुलानी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.